लोकसभा निवडणुकीआधी देशात सी ए ए कायदा लागू करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची मोठी घोषणा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शनिवारी दहा फेब्रुवारी नागरिकत्व दुरुस्ती कायद्याबाबत मोठी घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीआधी देशात सी ए ए कायदा लागू करणार असल्याची मोठी घोषणा अमित शहांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी सी ए ए लागू करण्यासाठी अधिसूचना जारी केली जाईल आणि त्याची अंमलबजावणीही केली जाईल, असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान सी ए ए अंमलबजावणी कोणीही रोखू शकत नाही, असं वक्तव्य गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये पश्चिम बंगालच्या भेटीदरम्यान अमित शहांनी केलं होतं. ए एन आय वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार अमित शहा म्हणाले, मी हे स्पष्ट करू इच्छितो की सी ए ए कोणत्याही व्यक्तीचे नागरिकत्व काढून घेणार नाही. या कायद्याचा उद्देश केवळ धार्मिक छळाचा सामना करत असलेल्या पाकिस्तानी, अफगाणिस्तानी आणि बांगलादेशी अल्पसंख्याकांना नागरिकत्व देणं हा आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.